अपेक्षेप्रमाणे बंडू हर्णे जे माजी उपनगराध्यक्ष आहेत kankavli नगरपंचायतचे, त्यांनी आपल्या वॉर्ड नंबर 13मधून पुन्हा एकदा भाजपाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. वॉर्ड नंबर 13 हा खरं म्हणजे पूर्णतः बघितलं त्यांच्या राजकीय विरोधक जे आहेत त्यांचा बालेकिल्ला असा समजला जातो, परंतु त्या बालेकिल्ल्याला भेदण्यासाठीच पक्षश्रेष्ठींनी बंडू हर्णे यांच्यावरती ती जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांना या विभागातून आपली उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे. त्याच्यासोबतच बघितलं आपण तर प्रतीक्षा सावंत ज्या वॉर्ड नंबर 2मधून त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून भूमिका बजावलेली आहे, त्यांच्यावरती सुद्धा पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवत त्यांना पुन्हा वॉर्ड नंबर 2मधून उमेदवारी दिलेली आहे. आपल्यासोबत आहेत बंडू हर्णे. पण खूप खूप अभिनंदन, पक्षश्रेष्ठींनी तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि मोठी जबाबदारी दिलेली आहे असं मी म्हणेन. काय सांगाल?
मुळात मी जरी 12 नंबरमधून सातत्याने निवडून येत असलो तरी आता तिथे महिला आरक्षण पडलं, पण एक नगरसेवक नाही तर एक कणकवलीचा उपनगराध्यक्ष असेल किंवा अख्ख्या कणकवलीसाठी मी कामं करत आलो आणि त्याच्यामुळे मला 12 नंबर काय किंवा 13 नंबर काय हा काय माझ्यासाठी अगदी प्रॅक्टिस रोजचं ग्राउंड आहे, कुठचाही वॉर्ड असला तरी. त्यामुळे मला काय आव्हान वाटत नाही. आणि पक्षश्रेष्ठीने एवढी मोठी जबाबदारी एवढ्याचसाठी दिली की त्यांना विश्वास आहे की कुठच्याही पिचवर बंडू हर्णे शतक मारतील.
खरं म्हणजे बिजलीनगर हा बघितलं तर तुमचे राजकीय विरोधक जे आहेत म्हणजे बघितलं तर नाईक कुटुंब, त्यांचा खरं म्हणजे बालेकिल्ला असं म्हटलं जातं. शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जो काय तुमच्यासमोर उमेदवार असेल उभा, कशा पद्धतीनं हा चक्रव्यूह तुम्ही भेदाल?
मुळात लक्षात घ्या की मतदाराला एक चांगला ऑप्शन्स लागतो आणि दुर्दैवानं ह्याच्या आधी आम्हाला चांगला ऑप्शन मिळाला नाही अशी त्या तिथल्या मतदारांची म्हणणं होतं आणि आता तो मिळाला आहे.
एक आश्वासक चेहरा विकासाच्या बाबतीत बघितलं तर प्रशासन कोळून प्यायलेला असं आम्ही नेहमीच तुमच्या बाबतीत म्हणतो. kankavli शहराच्या विकासासाठी पुढील ज्या काही योजना असतील त्या राबविण्यासाठी तुम्ही सत्तेत असणं गरजेचं आहे असं कणकवलीवासीय नागरिक असं म्हणतात. बिजलीनगर हा वार्डसुद्धा तुमच्या आता उमेदवाराच्या माध्यमातून तुम्ही तिथे निवडणूक लढवताय. आपल्या वार्डचा आणि kankavli शहराच्या संपूर्ण विकासाचा कसा काय प्लॅन आखताय?
नाही, प्लॅन एवढा छोटा नाही राजनजी की एखाद्या मिनिटाच्या बाईटमध्ये सांगता येणारा. त्यासाठी आपली वेगळी मुलाखत मी नक्की आपल्याला देईन, कारण kankavli वाढवायची आहे, स्मार्ट करायची आहे आणि कणकवलीला एक जिल्ह्यात एक टॉपचा दर्जा द्यायचा असेल तर अनेक प्लॅनिंगने आणि व्हिजनने कामं केली आहेत आणि करायला पाहिजेत आणि त्यासाठी मोठी लिस्ट आहे. मी आपल्याला स्वतंत्ररित्या ती नक्की सांगेन.
आपल्यासोबत वॉर्ड नंबर 2मधील भाजपाचे उमेदवार प्रतीक्षा सावंत आहेत. दुसऱ्यांदा संधी खरं म्हणजे पक्षश्रेष्ठी तुमच्या दिली. खूप मोठी चढाओढ होती खरं आपल्या वॉर्डमध्ये सुद्धा उमेदवारीसाठी, काय सांगाल?
मी आदरणीय राणेसाहेब तसेच पालकमंत्री नेतेसाहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच सर्व भाजप पदाधिकारी तसेच माझे कार्यकर्ते यांनी आत्ताही माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच सार्थकी ठरवेन. आणि चढाओढ होतीच, त्यातही मला एवढं माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला त्यात संधी दिली आहे, त्या संधीचं मी नक्कीच नक्कीच सोनं करेन आणि कणकवली शहरासाठी तसेच माझ्या वॉर्ड नंबर 2साठी राहिलेली निलंबित जी कामे आहेत ती मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
तर हे होते बंडू हरणे आणि प्रतीक्षा सावंत. बंडू यांनी सांगितलंय की पिच कुठलंही असू देत, आपण सेंचुरी ठोकणारच. हा विश्वास जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि या विश्वासाच्या जोरावरतीच बंडू हरणे बिजलीनगरचा नाईक कुटुंबियांचा बालेकिल्ला जो आहे, राजकीय विरोधकांचा बालेकिल्ला जो आहे तो नेस्तनाबूत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्याच्यासोबतच वॉर्ड नंबर 2 मधील प्रतीक्षा सावंत यांनी सुद्धा आपल्या विजयाची इथं ग्वाही दिलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.